नमस्कार सर्वांचे ग्रेस सनशाईन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी काय खावे आणि काय टाळावे, तर चला मग जाणून घेऊयात. उन्हाळा आला की सगळे लोक थंडावा मिळावा म्हणून काय खायला पाहिजे याचा विचार करतात. उन्हाळ्यात पचन संबंधित आजार उद्भवू शकतात, म्हणून त्याकरिता हलके अन्न खावे, जास्त पाणी पिणे आवश्यक आहे. उन्हाळ्यात चरबीयुक्त आणि तळलेले पदार्थ खाणे टाळा. ओट्स, बार्ली आणि गव्हाच्या पदार्थांचा समावेश तुमच्या आहारात करा. आणखीन काही पदार्थ आहेत ज्यांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात उन्हाळ्यामध्ये करू शकता, जेणेकरून तुमच्या शरीरातील उष्णता कमी होईल. कोणत्या पदार्थांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात केला नाही पाहिजे, तर चला मग जाणून घेऊया त्या पदार्थांबद्दल. नारळ पाणी. नारळ पाणी पिल्याने आपल्या शरीरातील उष्णता कमी होते, सोबतच आपल्या पोटातील आम्लाची पातळी कमी होते. दुसरा पदार्थ आहे दही. शरीराला थंडावा मिळवण्याकरिता दही सगळ्यात चांगली आहे. दह्यामुळे अन्न पचनास मदत होते. जर रोज दही खायला कंटाळा येतो तर ताक पिणे गरजेचं आहे. थंडगार औषधी वनस्पती. पुदिना, पेपरमिंट सारख्या औषधी वनस्पती आपल्या पोटातील उष्णता कमी करण्यास मदत करतात. पाण्याने समृद्ध फळे आणि भाज्या. उन्हाळा आला की कलिंगड, खरबूज, स्ट्रॉबेरी आणि पीच ही फळे बाजारात उपलब्ध असतात. ही फळे खाल्ल्याने तुमच्या शरीरातील उष्णता कमी होते व हायड्रेट राहते आपले शरीर. भाज्यांमध्ये काकडी खाल्ल्याने देखील शरीरातील उष्णता कमी होते. आईस टी. आईस टी प्यायल्याने आपले वजन वाढते. आईस टी प्यायल्याने पाणी पिणे कमी होते. दिवसातून कमीत कमी आपण 8 ग्लास पाणी पिणे गरजेचे आहे. म्हणूनच आईस टी पिणे टाळा, जेणेकरून तुम्ही पाणी जास्त प्याल. लाल मांस. उन्हाळ्यामध्ये जर आपण मटण, बकरी आणि डुकराचे मांस, लाल मांसात चरबीचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे रक्तातील कॅलेस्ट्रॉल वाढते. उच्च कॅलेस्ट्रॉलयुक्त पदार्थांमुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. त्यामुळे शक्यतो लाल मांस खाणे टाळा. बर्गर आणि हॉटडॉग्स. बर्गर, फ्राईज आणि हॉटडॉग्समध्ये फॅट्सचे प्रमाण जास्त असते, यामुळेच आपले वजन वाढते. हे सगळे अन्न पचविणे कठीण आहे, म्हणून हे सगळे खाणे टाळणे चांगलेच आहे. त्याकरिता उन्हाळ्यामध्ये शक्यतो ही पदार्थ खाणे टाळले पाहिजे. काय खावे? फळांमध्ये तुम्ही कलिंगड, संत्री, मोसंबी, द्राक्ष, अननस, सफरचंद, काकडी, टमॅटो. तसेच भाज्यांमध्ये तुम्ही पालेभाज्यामध्ये पालक, टोमॅटो, काकडी आहारामध्ये घेतली पाहिजे. तसेच दुग्धजन्य पदार्थांमध्ये दूध, दही, ताक, लस्सी हे असणं आवश्यक आहे. पाणी आपल्या शरीरासाठी तर अत्यंत आवश्यक असते, म्हणून लिंबू पाणी, ताक, नारळ, नारळाचं पाणी, शहाळे असं आपण पिऊ शकतो. नाचणीचे आंबील, कैरीचे पणे, गुलकंद देखील आपल्या आहारात असणे गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ, जास्त तेल आणि मसाल्याचे पदार्थ टाळणे केव्हाही चांगले. तसेच गरम पदार्थांमध्ये कॉफी, चहा, जास्त मसालेदार पदार्थ देखील टाळले पाहिजे. शराब आणि धूम्रपान हे शरीर डिहायड्रेट करते आणि उष्णता वाढते, यासाठी धूम्रपान करणे देखील टाळले पाहिजे. जास्त गोड पदार्थ, उन्हाळ्यात गोड पदार्थ कमी खावे. उष्ण फळे, उन्हाळ्यामध्ये पपई, आंबा हे जास्त प्रमाणात उष्ण असते, त्याकरिता हे फळे कमी प्रमाणात खाल्ली पाहिजेत. टीप: उन्हाळ्यात शरीर हायड्रेट ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. भरपूर पाणी प्यावे आणि फळे भाज्या खाव्यात, ज्यामुळे शरीर आपले थंड राहील आणि डिहायड्रेशन होण्याचा धोका कमी होईल, त्यामुळे आपण आजारी देखील कमी पडू. तर मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चॅनेलवर नवीन असाल तर ग्रेस सनशाईन ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.